हरि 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 जय जय. हरि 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 जय जय. हरि जय जय हरि जय जय. हरि जय जय हरि जय जय.
Vishwashanti Kendra Alandi, MAEER'S M I T शिक्षण संस्था समूह आणि श्री क्षेत्र आळंदी देहू परिसर विकास समिती यांच्या माध्यमातून सुमारे तीस वर्षांपूर्वी आळंदी घाट परिसर सुशोभित करण्याचं काम सुरू झालं आणि आज तो परिसर अतिशय सुंदर रीतीनं अलंकापुरीमध्ये येणाऱ्या भक्तांचं आणि वारकऱ्यांचं स्वागत करतो आहे. या सगळ्या कार्यामागे प्रेरणा होती ती एम आय टी शिक्षण समूहाचे संस्थापक अध्यक्ष विश्वधर्मी डॉक्टर विश्वनाथ दा कराड यांची. आदरणीय सरांनी फक्त आळंदी परिसरच नाही तर समाजासाठी अशा प्रेरणादायी ठरणाऱ्या अनेक वास्तुरचना आत्तापर्यंतच्या काळात साकारल्यात, ज्यात तत्वज्ञ संत श्री ज्ञानेश्वर विश्वशांती घुमट, विश्वधर्मी श्री राम रहीम मानवता सेतू, भगवान गौतम बुद्ध विहार, सरस्वती नदीच्या उगमस्थानी देवी सरस्वती ज्ञान मंदिर, त्याच जागी पांडवांचा स्वर्गारोहण प्रसंग मूर्तींच्या माध्यमातून साकारला गेला आहे. आळंदी घाट परिसर सुशोभीकरण आणि तिथे आधुनिक स्क्रीन उभारून आळंदी घाटाच्या सौंदर्यात भर घालणं ही तर फक्त पुढच्या अनेक चांगल्या कार्यांची सुरुवात होती. इंद्रायणी नदीच्या तीरावर आळंदी इथं केलेलं हे सुशोभीकरण सार्वजनिक हितासाठीच होतं आणि आहे. पर्यावरण प्रदूषण या दृष्टिकोनातूनच नियोजनबद्ध दगडी घाट श्री क्षेत्र आळंदी देहू परिसर विकास समितीच्या माध्यमातून तिथं बांधण्यात आले. शास्त्रोक्त पद्धतीनं पुराच्या पाण्याचं आणि सांडपाण्याचं नियोजन केलं गेलं. सर्व वारकरी संप्रदाय त्यावेळेला आळंदी घाट परिसराचं हे काम बघून कृतज्ञ झाला आणि आज इतक्या वर्षानंतर अचानकपणे घाटाच्या ठिकाणी सांडपाणी व्यवस्था करण्यासाठी हे दगडी बांधकाम फोडण्याचं काम प्रशासनानं चालू केलं. यावेळी एम आय टी संस्था किंवा संस्थेचे अधिकारी किंवा विश्वशांती केंद्राला पूर्वकल्पना देणं ही प्रशासनाची नैतिक जबाबदारी होती, कारण अनेक वर्षांपूर्वी केलेलं हे कार्य असूनही आजही ते विश्वधर्मी डॉक्टर विश्वनाथदा कराड आणि त्यांच्या समवेत या कार्यात सहभागी झालेल्या व्यक्तींच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. दुसरा मुद्दा म्हणजे त्यावेळी लोकवर्गणी आणि देणग्यांच्या माध्यमातून काही कोटी रुपये या कामासाठी खर्च झालेत. घाटाच्या सुशोभीकरणासाठी वैयक्तिक लक्ष घालून राजस्थानचा लाल दगड आणि संगमरवरी काम इथं करण्यात आलं आणि आता पूर्वकल्पना न देता हे बांधकाम फोडण्याचं काम केल्यामुळं कामाच्या हेतूबद्दलच प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
जेसीबी मशीन वापरून हे घाट तोडण्याचं काम चालू आहे आणि आज हे सुशोभीकरण तोडलं जाताना या कार्याशी जोडल्या गेलेल्या सर्वांनाच म्हणूनच वेदना होत आहेत. प्रश्न हा आहे की अचानकपणे काम सुरू केल्यानं नियोजनाअभावी ते पूर्वीप्रमाणेच सुशोभित राहील ही शक्यता कमी आहे. शिवाय भागीरथी नाल्याचं सांडपाणी जाऊ देणारी जमिनीखालची मोठी वाहिनी आहे, ती असताना शेजारून ही दुसरी सांडपाणी वाहून देणारी वाहिनी तयार केली जाते. या पद्धतीनं दगडी घाटाचं बांधकाम तोडल्यामुळं पावसाळ्यात संपूर्ण घाटाला धोका होऊ शकतो, त्यामुळे जीवितहानीही होऊ शकते. या एकंदरच प्रकारामुळे वारकरी संप्रदायामध्ये नाराजी आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या ठिकाणी जवळच राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा रक्षा विसर्जन स्तंभ आहे, त्यालाही धोका निर्माण होऊ शकण्याची शक्यता आहे. त्याचाही प्रशासनानं विचार केलेला दिसत नाही. आळंदी नगर परिषदेने आपली बाजू मांडताना असं कारण दिलं आहे की तीर्थक्षेत्र विकास आराखड्याच्या माध्यमातून या घाटावर शनी मंदिर ते पुंडलिक मंदिर परिसर अशी सांडपाणी वाहिनी टाकायची आहे आणि त्यासाठी हे काम सुरू केलंय. हे काम लवकरच पूर्ण करू आणि सर्व काही पूर्वीसारखंच सुशोभित करू असाही दावा करण्यात आलाय. पुंडलिक मंदिराच्या लगत आळंदी शहरातलं सांडपाणी उघड्यावर वाहत होतं आणि आता तीर्थक्षेत्र विकास आराखड्याच्या माध्यमातून ते बंदिस्त करण्याचं कार्य सुरू आहे आणि हीच सांडपाणी वाहिनी पुढे एस टी पी प्रकल्पाला जोडली जाणार आहे. त्यामुळे सांडपाणी नदीत मिसळणार नाही आणि सांडपाणी वाहिनीचं काम झाल्यावर या घाटाचं काम नगर परिषदेतून पूर्ववत केलं जाईल असंही प्रशासनाचं म्हणणं आहे. एका खाजगी बांधकाम कंपनीमार्फत हे काम सुरू आहे. या सर्व घटनेमुळे अशी भावना निर्माण झाली आहे की एखाद्या स्वयंसेवी संस्थेनं चांगलं काम केलं, चांगला घाट बांधून दिला तर त्याची निगा राखण्याऐवजी तो दुरावस्थेत ठेवण्याचा प्रयत्न सुरू आहे किंवा उपलब्ध असलेल्या निधीद्वारे केवळ विकास कामांचा खर्च दाखवण्याचं काम सुरू आहे. वारकरी संप्रदायाच्या भावनांचा विचार करावा आणि सदसद विवेक बुद्धीनं हे काम त्वरित थांबवावं असं आवाहन करत विश्वशांती केंद्र आळंदी आणि विश्वधर्मी डॉक्टर विश्वनाथ कराड सर यांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे. हे जर झालं नाही तर एका चांगल्या कार्याला चुकीची दिशा कशी मिळू शकते त्याचं हे उदाहरण होईल आणि भविष्यात कोणी समाजसेवी व्यक्ती किंवा संस्था चांगल्या कार्यासाठी पुढे येणार नाहीत हे निश्चित.